चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
तर विजेपासून स्वतःचे रक्षण करायचे, तर ते सांगतो की आकाशातील वीज एक नैसर्गिक आपत्ती असते आणि या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो आणि वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात. विजा नाही पडल्या तर पृथ्वी आणि वातावरणातील विद्युत समतोल 5 मिनिटात संपुष्टात येईल. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट देखील आहे. वाईट कशामुळं की या विजा आपल्या शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर पडतात, बैला पडतात, गाईवर पडतात, जनावर पडतात, पक्ष्यावर पडतात. म्हणून विजा पडणं वाईट आहे. पण विजा पडणं चांगलं कशामुळं की या विजा जिथं पडतात, या विजेचा पाऊस ज्या भागात पडतो तिथलं पीक जोमाने येतं. तिथलं पीक जोमाने येतं कशामुळं की त्या विजामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं त्या पावसामध्ये, म्हणून तिथल्या पिकाला उतार जास्त येतो. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट देखील आहे. तर एक उदाहरण सांगतो की बरेच जण म्हणतात
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.